भारत आणि पाकिस्तान यांच्यात सध्या चांगलेच वाद चालू आहेत. त्याचा परिणाम हा क्रिकेटवरही होतोय, कारण पाकिस्तान सोबत सामने खेळायचे का नाही, कारण लवकरच आशिया कपचे सामने चालू होणार आहेत. मग आता प्रश्न होता की पाकिस्तान सोबत भारत खेळणार का? त्यावर BCCIने सांगितलं की भारत आणि पाकिस्तान यांच्यात आशिया कपचे सामने होणार आहेत. हॅलो, मी दिव्या. काय कारण आहेत हा निर्णय घेण्यामागची, पाहूयात या व्हिडिओतून. भारत आणि पाकिस्तान हे दोन्ही देश एकमेकांचे कट्टर प्रतिस्पर्धी आहेत. अनेकदा यांच्यातील वादामुळे क्रिकेटच्या स्पर्धा रद्द केल्यात, तरीही पाकिस्तान त्यांच्या करामती चालूच ठेवतात. पाकिस्तानने नुकताच एक मोठा दहशतवादी हल्ला केला आणि त्यात भारतातील अनेक लोकांना मारण्यात आलं. त्यामुळे या दोन्ही देशातील संबंध आणखीनच बिघडत गेले. क्रिकेटवरही या गोष्टीचा चांगलाच परिणाम झाला. नुकतीच लेजंड लीग पार पडली आणि त्यात आपल्या लेजंड्सने पाकिस्तानसोबत खेळण्यास नकार दिला होता. मग आता जो asia cup होणार आहे त्यात असं अनेकांचं म्हणणं आहे की त्यावेळी जर या लेजंड्सने पाकिस्तानसोबत सामना खेळला नाही तर आपल्या या टीमने तरी का त्यांच्यासोबत सामना खेळावा? आणि एकच बोलण्यात येत आहे की देशापेक्षा आणखी काही महत्त्वाचे नाही, पण तरीही BCCIने त्यांच्यासोबत खेळण्याला का परवानगी दिली? या काही कारणांची शक्यता सांगितली जाते. पाहूयात काय कारण आहेत. पहिलं कारण, पॉइंट्स टेबल. जरी भारताच्या टीमने सामने खेळण्यास नकार दिला तर पाकिस्तानला फुकटचे पॉइंट्स मिळतील आणि त्यामुळे पाकिस्तान फायनलपर्यंतही जाऊ शकतो. त्यामुळे BCCI ही रिस्क घेऊ शकत नाही आणि आपण पाकिस्तानला मोफत पॉइंट्स का द्यायचे असाही BCCIने विचार केला असेल. दुसरं कारण म्हणजे वर्चस्व आणि इकॉनॉमी. भारताने आतापर्यंत आशियाई क्रिकेट परिषदेवर म्हणजेच ACCवर वर्चस्व गाजवलंय. तसेच ICCवरही भारताचा चांगलाच दबदबा आहे. जय शाह यांना ICCचे अध्यक्ष बनवण्याच्या बाबतीत पाकिस्तानी बोर्डाने BCCIला पाठिंबा दिला होता आणि जर आता भारतीय टीमने पाकिस्तानवर बहिष्कार टाकला तर आशियाई गटाची एकता कमी होईल आणि ICCच्या राजकारणात BCCIचे स्थान काहीसे कमकुवत होऊ शकते. तसेच स्पर्धा अपयशी ठरली तर स्पर्धेच्या इकॉनॉमीवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. तिसरं कारण म्हणजे ब्रॉडकास्टर्सची नाराजी. ही सुद्धा असू शकते की भारत पाकिस्तान सामन्याचे जाहिरातीचे स्लॉट प्रत्येक 10 सेकंदाला 25 ते 30 लाख रुपयांना विकले जातात असं म्हणतात. त्यामुळे त्यांच्यावरही मोठा परिणाम होऊ शकतो. तसेच भारत आणि पाकिस्तानच्या तिकिटांची किंमत इतर सामन्यांपेक्षा नेहमीच जास्त असते, त्यामुळे हाही एक मोठा फॅक्टर असू शकतो. हे सगळे विषय भारत आणि पाकिस्तानच्या सामने खेळण्यामागे असू शकतात. पण त्यात BCCIने हेही सांगितलंय की भारत फक्त ICC events किंवा asia cup सारख्या बहुउद्देशीय स्पर्धांमध्येच खेळणार आहे, म्हणजे वर्ल्ड कप आणि asia cup सारख्या सामन्यातच. भारत सरकारचं म्हणणं स्पष्ट आहे की फक्त खेळाडूंच्या हिताचा आणि ICC सारख्या इंटरनॅशनल ऑथॉरिटीचा विचार करून बहुउद्देशीय स्पर्धांमध्ये खेळण्याचा निर्णय आपण घेतलाय. तसेच भारत आणि पाकिस्तान द्विपक्षीय मालिका खेळताना दिसणार नाही. ना भारत पाकिस्तानला बोलवणार ना भारत पाकिस्तानमध्ये जाऊन क्रिकेट खेळणार. यावर तुमचं काय म्हणणं आहे? भारताने खरंच पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळायला पाहिजे की नाही? अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC sports या चॅनलला.